मालक, ओ मालक,
अरे ये शिरपत, अरे बस ना, बरं झालं तू आलास.
संपर्कात आहे ना?
तुला सांगतो, राणीला जेव्हापासून पाहिलंय ना, साऱ्या लाईनच व्यस्त झाल्या रे माझ्या.
काय हो मालक, ती राणी तुम्हाला लईच आवडती काय?
अरे नुसती आवडतीच नाही शिरप्या, आणि माझं फार मन हिरावून घेतलेलं का.
असं होय मालक.
आणि गमतीची गोष्ट म्हणजे अशी, रात्री स्वप्नात बी तीच दिसती. अरे जेवायला गेलं तरी ती दिसती, कुठं कामाला गेलं ना तरी पण तीच दिसती. असं काय होतंय काय माहित, पण होतंय यार.
अहो काय सांगताय मालक, अहो याचा अर्थ तुम्हाला प्रेम झालंय, प्रेम, आणि म्हणूनच तुमचं हे संतुलन बिघडले.
करू तरी काय करू, त्या राणीची पार खिचडी झाली डोक्यात माया.
मग तुम्ही एक काम करा मालक,
हा बोल.
तुम्हाला ती राणी खरंच आवडते ना?
मग इतक्या वेळचं सांगतो काय तुला मी?
बरं थांबा मालक, मी आलोच दोन मिनिटात.
ए यार कुठं कुठं चालला शिरप्या?
थांबा, अहो थांबा, आलोच मी. बरं मालक, राणी साहेबांविषयी तुमच्या मनात काय बी असेल ना ते समजा याच्यात उतरा.
आता हे काय नवीनच?
अहो हे पत्र आहे.
श्यामा आयला तू आता मला पत्र लिहायला लावतोय. अरे साला मी शाळात असताना का वया लिहिले नाही, तर मी पोराला वया लिहायला दिली आणि तुम्हाला आता पत्र लिहायला लाव. जाऊ.
बरं माल बरं मालक, याच्यावर काहीतरी सोल्युशन काढू आपण. तुम्ही सांगा, मी लिहितो.
हा हे मात्र जागी.
तर मालक मी सुरू करतो.
हम्म
श्री गणेशाय नमः.
तर मालक पहिली लाईन अशी, प्रिय राणी.
राणी नाही, वहिनी साहेब म्हण ना.
अहो राणी वहिनी साहेब म्हटलं मी लिहिले का वहिनी होती.
हा नाही, हा राणीच ले. हा
राणी साहेब लिहितो.
हम्म. खाली ले, मी दादासाहेब हुकले, तुम्हाला पाहिल्यापासून तुमचा तो सुंदर चेहरा नेहमी माझ्या डोळ्यासमोर असतो. जेवतानाही तुम्हीच दिसता, झोपेतही तुमचेच स्वप्न येता, जेवतानाही माझ्या शेजारी तुम्हीच बसल्यागत दिसता मला. आणि बाकीचं उरल्या सुरल्याला तू टाकून दे.
मालक ते मी टाकतो, पण याचा शेवट कसा करू करू ते मला सांगा.
हम्म. एक काम कर, ते आपला टेकडीचा पत्ता टाकून दे तिथं, आणि मोबाईल नंबर टाकायला काही विसरू नको. हा मोबाईल नंबर टाक.
बरं बरं
हां शिरप्या, खाली एक अशी एक ओळ टाक, तुम्ही स्वतःहून फोन केला तरी दादासाहेब उचलेल. टाक.
बरं बरं मालक तुमचा कोणता नंबर देऊ?
तो चालू नंबर आहे ना तो याकडे दिलेला, तो टाक.
हा आठवलं.
लिहिलंय खरं,
पण मालक हे पत्र मी लिहिलंय खरं, पण हे पोचवणार कोण?
तू लिहून झालंय का?
हा
ती पोचायची जिम्मेदारी मै सोडतो आता. चल
हे ठेवू का इथं?
हे ठेवूया आता. चल आता बघतो, कोणीतरी पाखरू पाहावं लागेल मला, त्याच्याकडे देतो मी.
ए दीदी,
ही चिठ्ठी पकड आणि डायरेक्ट ना रानू दीदीकडे द्यायची हा. बाकी कोणाकडे देऊ नको हा. जा पळ.
घेतली बघ, घेतली घेतली.
हॅलो जीएसटी, अरे कुठं आहेस तू?
हा बोल ना. अरे आलो होतो रानात फिरायला.
हो का? अरे जरा बंगल्यावर ये ना, माझं महत्वाचं काम आहे तुझ्याकडे.
हा येतो ना. कसं आहे?
आत्ताच लगेच ये.
बरं चालतं, येतो दहा मिनिटात.
हो ठीक आहे.
हो चालतं, येतो. काय झालं राणी, कशाला बोलवलं?
काय नाही, तो दादासाहेबांचा चमचा आला होता, त्याने हे पत्र दिलं.
हं. काय आहे त्या पत्रात?
तूच बघ. तुम्हाला म्हणतोय की त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे, मी दररोज त्याच्या स्वप्नात येते आणि हो मला टेकडीवर ब- भेटायला बोलवलंय.
हो. हो का? हा का, अशी शाळा आहे का त्याची?
हो हो.
बर, चांगलंच धडा शिकवतो त्याला आता मी.
जीएसटी आता तर तो खूपच मागं लागलाय रे माझ्या.
हा का?
हो ना.
आपण एक त्याला धडा शिकवायचा का?
हो.
आपण एक प्लॅन करू.
कोणता प्लॅन?
तू काय कर, त्याच्या <clears throat> म्हणण्यानुसार टेकडीवर जाय.
काय टेकडीवर?
हा हा.
मी नाही जाऊ शकत.
अरे जाता खरी, तू नुसतं ऐक.
नाही.
अरे पुढं ऐक तर खरी.
बरं बोल.
तू पुढं जाय, मी काळ्या बाळ्याला मागून घेऊन येतो.
हो. हा
त्याने जर तुला काही केलं तर त्याच्यावर द दंडुक्यानेच आपण त्याला चोपू.
हा ओके ठीक आहे, मी जाते.
चालतंय, मग मी येऊ का?
हो ये.
चालतंय.
यांच्या मायला यांचे आणि झोपलेलेत काय भुसनळीचे. रात्री कुठे गेले? ए ए ए उठा. अय काळ्या, ए बाया उठ. अय शायला, अय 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 अरे उठ नाही. काय रात्री कुठे गेलते काय नु? या असे उठत नाहीत का? यांना दुसराच प्लॅन करतो. हा, चालेल, यांना वेगळाच प्लॅन करतो काहीतरी. का रे टोन गेलो, कळत नव्हतं का? ढोंगानवर करून पसरलेत.
येडाय का तू? एवढ्या थंडीच्या दिवसात अंगावर पाणी वती त्या का?
मी नव्हतं झोपलो, हेच टिंगारवर करून झोपलो होतो.
काय अक्कल बिकल आहे का तुला? डोकं पडा होतं झालं झाले.
मी किती वेळ झालं तुम्हाला उठीत होतो त्यावेळेस कळलं नाही का तुम्हाला?
हे मरणाची वाजत आहे.
काय राव असं असतं जीएसटी? एवढ्या थंडीच्या दिवसात हे सगळं मागून पुढून ओलं झालं.
थांब जीएसटी, आता तू सोयच करतो.
हा चालली.
पण तुला खरंच राव अक्कल नाही राव जीएसटी. काय सकाळ सकाळ थंडीच्या दिवसात पाणी वाचायचं राव?
अरे मी किती वेळ झालं तुम्हाला उठीत होतो, तुम्हाला कळलं नाही का?
हे काय काय अक्कल नाही वर.
काय राव जीएसटी, आधी सुरुवात केलीस म्हणून हे झालंय सगळं, मरणाचा दम लागलाय.
काय राव जीएसटी, पर थंडीनं आधीच काकडून गेलंय आणि तो त्यात वाट लावली राव.
बर बाद झाला धिंगाणा. मी काय सांगतो ते ऐका. एक कट्टे बसून सांगतो.
हा बोल, अच्छा. काय झालं जीएसटी?
अरे ते हुकले नाही का, हुकले राणीला चिठ्ठी पाठवली.
हा काय काय
हा म्हणून तर तुम्हाला उठायला आलो तुम्ही.
हॅलो, तू आणि तुला कसं कळलं?
ते मला सांगितलंय, राणीचा फोन आलता मला.
कोणी? हॅलो, अवघड झालं का?
मी तुम्हाला उठतोय, तो उठा तर पण इतके पसरले ढोंगांवर करून.
हॅलो, अरे काय आम्हाला असं काय माहिती बाबा.
आणि तू डायरेक्ट आलास ना अंगो पाणी होतीलच, मग आम्ही काय करायचं
हा असं
मग उठानात मी काय करू, मग त्याच्यामुळे पाणी वाचावं लागलं मला.
असं
हा
बरं ते जाऊ दे, सांग मला आम्हाला काय काय केलं अजून काय नाही.
का अजून काय झालं? हुकल्याकडे जायचं का मग?
जीएसटी मी काय म्हणतोय, त्या डुक्कर तोंड्या हुकल्याचे ना लयच नाटक वाढ राहिले बरं का.
हा, आणि ते झिंजाळ्या शिरप्या त्याचा ते झिंजा उपटून आहे ना मागून पुढून लाल करायचं आपल्याला.
त्यांचं तर बाजाच वाजवा आतून.
हा जीएसटी तू असला ना सगळंच होतंय बघ.
चला घ्या आपले हत्यार.
हत्यार
लाकडे घ्या पटकन, चल येडे.
तर राजे आता आपल्या युद्धाची तयारी झालेली आहे.
हा
तर राजे आपली आज्ञा असेल तर प्रस्थान करावेत का?
काय, चला
तर राजे आपणच पुढे व्हावे.
चला
चला प्रस्थान.
थांबा रे, येऊ द्या मला.
हा चल चल
हा चल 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 चल, त्याचा ना आज काटाच काढू.
आज सोडायचं नाही त्याला.
राणी तू चिंता करू नको, आता आम्ही तयारीत आलोच.
हो आणि हो, ठरल्याप्रमाणे मी पुढे जाते.
हो बर बर जाय,
तसं मी त्याला कॉल केलेला आहे का मी येते म्हणून, तर मी जाते आता.
चालतंय जाय तू.
हो.
आता त्याला तर सोडायचंच नाही.
हे सोडायचं मग
आणि आपलं माझं जे ठरलंय ना त्या झिंजाळ्याला झिंजाळ्या उपटून मारता शिरप्याला लंब्याला.
ए त्या फुकट्याला तर आता दाखवतोच म्हणजे.
आणि त्या डुकराला ना डुकरासारखं मारायचं.
बरं आपण काय करू, राणी तिकडून गेली, ती टेकडीवर तिकडे उभा राहील आणि आपण या साईडला जाऊ, म्हणजे इकडून चला चल
हा चाल चल.
आले का नाही रे?
शिरप्या आली का नाही रे ती?
मालक आत्ताच आलोय, येईन थोड्या वेळाने.
किती वेळ वाट बघायची, पण येईल ना.
काय माहिती बा आता. मालक तसा टाइम लय झालाय बरं का, अजून काय आली नाही. मालक आज काय राणी येण्याच्या बेताव दिसत नाही.
ए शिरप्या, राणी नाही बोलायचं, वहिनी साहेब बोलायचं.
हुकलं बरं का मालक.
हा पूर्ण लक्षात ठेव.
मालक राणी साहेब आले बरं का.
शिरप्या जा तू, आमचा पर्सनल मामला आहे थोडा. राणी कशी आहेस मग?
ठीक आहे.
मला वाटलं नव्हतं बरं का तू येशील म्हणून, पण जमलं बघ तुला.
हे बघ, तू कोण हुकले का फुकले, हे बघ काय असेल ते पटकन बोल. मला घरी जायचंय, उशीर होतोय.
अगं जाता येईल की घरी, चार प्रेमाच्या गोष्टी करतोय तर ऐकून घे ना.
प्रेमाच्या गोष्टी करायला माणूस प्रेमळ पाहिजे.
अरे मग राणी तू वाचलं नाही का आमचं पत्र? किती प्रेमाने लिहिलंय बरं मी ते, किती प्रेमळ भाषेत लिहिलंय ते. माझ्या एवढा प्रेमळ माणूस तुला भेटेल का? मायला एवढं पत्र चांगलं खास लिहून सुद्धा काय बोलते यार तू?
लिहायला तर कोणी बी लिहितं रे.
अरे लिहायला कोणी लिहित, पण तू एवढी का रागातेस? जरा आमच्याकडे बी बघ की.
ए हुकले फुकले,
रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स, काय एवढी रागातेस तू? काय झालंय काय?
हे बघ तुला शेवटच्या वेळेस सांगते, माझा पिछा सोडून दे, नाही तर तुझी परिस्थिती खूप वाईट असेल.
थांब थांब राणी, तू का रे आम्हाला एवढं तुच्छ का समजतेस तू? हा
तू आहेसच मूर्ख आणि तुच्छ.
ए कोणाला बोलली तू काय?
अय, का नाही खाली टाकली?
हा पळे पळ.
का ना? ए पळ पळ.
ए, ए,
अरे शिरप्या, अरे अरे भाईचा काळ्या धर याला, अरे याला धर.
ए, शिरप्या, पकड.